ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा सर्वात हळूवार गतीने चालणारा ग्रह आहे. पण शनी जेव्हा वक्री होतो तेव्हा तो अनेक राशींवर परिणाम करतो. कारण शनीचं वक्री होणं हे शुभ मानलं जात नाही. पण शनी सर्वांसाठी अशुभच असेल असंच नाही. या दरम्यान शनी काही राशींसाठी शुभ देखील ठरणार आहे. जुलै महिना ग्रहांच्या हालचालीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कारण कर्मफळदाता शनी श्रावण सुरू होण्यापूर्वीच वक्री म्हणजे उलटी चाल होणार आहे. मीन राशीतून शनी वक्री होताच काही राशींच्या लोकांना मोठे धक्के बसू शकतात, तर काहींना सावध राहण्याचा इशारा मिळतोय. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार वक्री अवस्थेतील शनी सर्वात प्रभावी आणि बलशाली मानला जातो आणि व्यक्तीच्या नशिबावर त्याचा थेट परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या स्थितीतील बदलाचा परिणाम प्रत्येक राशीवर होतो, ज्यामध्ये ग्रहांचे संक्रमण आणि त्यांच्या हालचाली देखील महत्त्वपूर्ण मानल्या जातात. काही ग्रह वेळोवेळी प्रतिगामी होतात, त्यांचे महत्त्व ज्योतिषशास्त्रातही तितकेच महत्त्वाचे मानले आहे. न्याय आणि कृतीचा देवता शनीही या वक्री ग्रहांमध्ये समावेश होतो. मंडळी, जेव्हा एखादा ग्रह खगोलीय घटनेचा साक्षीदार बनतो तेव्हा ज्योतिषशास्त्रातही त्याचे महत्त्व आहे. ज्योतिषीय गणनेचा आधार ग्रहांच्या स्थिती आणि हालचालींवर अवलंबून असतो. असे मानले जाते की सूर्यमालेतील सर्व 9 ग्रह त्यांच्या अक्षावर फिरतात, म्हणजेच ते सरळ पुढे जातात. परंतु काही ग्रह असेही आहेत ज्यांच्या हालचाली उलट वळतात. या ग्रहांमध्ये शनीचाही समावेश होतो. आता हे सर्वांना माहीत आहे की ग्रह नेहमी एकाच दिशेने कर्तव्याभोवती फिरतात. विरुद्ध दिशेने ग्रहाची हालचाल हा केवळ एक भ्रमच आहे. कारण जेव्हा एखाद्या ग्रहाच्या वेगात सापेक्ष फरक असतो तेव्हा त्या ग्रहाचा वेग उलटा किंवा मागे दिसू लागतो, पण प्रत्यक्षात असे घडत नाही. असे म्हणता येईल की जेव्हा ग्रह जवळ येतात त्या काळात वक्री गतीचा भ्रम निर्माण होतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि चंद्र वगळता इतर सर्व ग्रह वक्री होतात. जेव्हा आपण वक्री शनीबद्दल बोलतो तेव्हा शनी जेव्हा प्रतिगामी असतो तेव्हा त्याचा प्रभाव तूळ आणि Makar राशीसाठी सकारात्मक असतो. शनीला न्याय आणि कृतीचा देवता मानलं जात असल्याने जेव्हा शनी कुंडलीत पूर्वगामी असतो तेव्हा त्या व्यक्तीचे जीवन दुःखाने भरलेले असते. कुंडलीवरून आपण शनी वक्रीचा प्रभाव समजून घेऊ शकतो. जर प्रथम भावामध्ये शनी असेल, लग्न भावामध्ये या घरामध्ये शनी पूर्वगामी असतो तेव्हा काही राशींमध्ये शुभ तर काहींमध्ये अशुभ प्रभाव असतो. शनीच्या प्रभावामुळे राशींच्या लोकांवर समस्या, रोग अशा परिस्थिती निर्माण होतात. तर द्वितीय भाव म्हणजे पैसा आणि कुटुंब या घरात शनीची वक्रदृष्टी खूप शुभ असते. असे झाल्यावर व्यक्ती धर्माशी जोडली जाते, जीवनात पैसा मिळतो, व्यक्ती प्रामाणिक आणि दयाळू बनते. तर तृतीय भाव बहीण भाऊ आणि शौर्य या घरामध्ये शनीचा वक्री हालचालीमुळे अपयश येते, महत्त्वाच्या कामात अडथळे येऊ शकतात, जीवनात दुःख आणि मन निराश होऊ शकते.
चतुर्थ भाव आहे माता आणि सुखाचं. कुंडलीच्या या घरामध्ये शनीच्या वक्री स्थितीमुळे कौटुंबिक समस्या, मुले, जीवनसाथी यांच्यासाठी समस्या, आत्मविश्वास कमी होण्याची परिस्थिती असे प्रकार उद्भवू शकतात. पंचम भाव आहे मुले आणि ज्ञान. या घरामध्ये वक्री शनीच्या प्रभावामुळे प्रेमसंबंधांमध्ये फसवणूक, मैत्रीमध्ये फसवणूक असे त्रास सहन करावे लागतात. जरी वक्री शनीचा कौटुंबिक सुखावर कोणताही परिणाम होत नाही. षष्टम घर आहे शत्रू आणि ऋणाचे. सहाव्या भावातील शनी शुभ आणि फलदायी आहे. असे झाल्यास व्यक्ती शत्रूला पराभूत करण्यात यशस्वी होते. कौटुंबिक जीवनात आनंद वाढत राहतो. सप्तम भाव आहे विवाह आणि भागीदारी. या घरामध्ये शनीचा वक्री गतीमुळे पालकांच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि त्यांना त्रास सहन करावा लागतो. अष्टम भाव आहे वय. कुंडलीच्या या घरामध्ये जीवनाच्या संकटांना सामोरे जावे लागते. धर्मापासून दूर राहणे आणि आई-वडिलांचा आशीर्वाद यामुळे जीवनावर अनेक समस्या येऊ शकतात. तर नवम भाव आहे भाग्य, पिता आणि धर्माचे. या घराचा प्रभाव शुभ असतो. जीवनात सुख समृद्धी वाढते. या राशीची व्यक्ती परोपकार आणि प्रामाणिकपणाच्या मार्गावर चालते. पुण्यकर्मांमध्ये रस घेते आणि इतरांना मदत करण्यास तयार असते. दहावा भाव आहे कार्य आणि करिअर. या घरामध्ये वक्री शनी सुखद परिणाम घेऊन येतो. त्याचा शुभ प्रभावामुळे राशीचे लोक निर्भय होतात, व्यवसायात लाभ होतो. तर 11वा भाव आहे उत्पन्न आणि लाभाचे. या घरावर वक्री शनीची उपस्थिती श्रीमंत व्यक्तीला अहंकारी, खोडकर आणि कपटी बनवते. जेव्हा शनी वक्री असतो तेव्हाच त्याला आपल्या लाभाची काळजी असते. तर 12वा भाव आहे व्यय आणि नुकसानीचे. या घरामध्ये शनीचा वक्रीगतीचा प्रभावामुळे व्यक्ती नेहमी भौतिक सुखाच्या शोधात असंतोषाने त्रस्त आणि जीवनात काही गोष्टींच्या अभावाने संघर्ष करत असते. मंडळी, शनी वक्री हा शब्द शनीच्या गतीतील स्पष्ट उलट्या स्थितीला सूचित करतो. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा एखादा ग्रह मागे जात असतो तेव्हा तो आत्मनिरीक्षण आणि त्याच्या नियंत्रणाखालील क्षेत्रांचे पुनर्मूल्यांकन करण्यावर भर देतो. शनीच्या बाबतीत व्यक्ती शिस्त, जबाबदारी आणि कर्माच्या पद्धतींशी संबंधित धडे पुन्हा शिकू शकतात. मंडळी, शनी वक्रीमुळे निर्माण होणाऱ्या संभाव्य आव्हानांबद्दल चिंतित असलेल्यांसाठी त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी ज्योतिषशास्त्रीय उपाय सुचवले आहेत. यामध्ये ध्यान, धर्मादाय उपक्रम आणि शनीला समर्पित विशिष्ट मंत्रांचे पठण यासारख्या पद्धती व्यक्तींना वैश्विक ऊर्जेशी स्वतःला संरेखित करण्यास मदत करू शकतात. जेव्हा राशीचा कारक शनी मागे वळतो तेव्हा व्यक्तींना आत्मनिरीक्षणाची तीव्र भावना जाणवू शकते. हा काळ आत्मचिंतनाला प्रोत्साहन देतो, ज्यामुळे व्यक्तींना त्यांच्या जबाबदाऱ्या, नातेसंबंध आणि जीवनातील निवडींचे पुनर्मूल्यांकन करण्यास प्रवृत्त करतो. हा काळ निराकरण न झालेल्या समस्यांना तोंड देण्याचा आणि वैयक्तिक विकासासाठी आवश्यक समायोजन करण्याचा आहे. ग्रहांच्या मागे जाण्याची घटना केवळ शनीपुरतीच मर्यादित नाही. बुध, शुक्र आणि मंगळ यासह विविध ग्रहांच्या मागे जाण्याची गती असते. प्रत्येकाचा मागे जाण्याचा काळ स्वतःचे वेगळे प्रभाव घेऊन येतो.
ज्यामुळे व्यक्तींना त्यांच्या जीवनातील विविध पैलूंचा पुनर्मूल्यांकन करण्यास आणि वैयक्तिक विकासाला प्रोत्साहन देण्यास मदत होते. थोडक्यात काय तर शनि वक्री शनी प्रतिगामाची एक गूढ घटना आपल्याला वैश्विक ऊर्जेसह नृत्य करण्यास आणि त्यातून मिळणाऱ्या धड्यांचा स्वीकार करण्यास आमंत्रित करते. जुलै 2025मध्ये शनी वक्रच्या तारखा, अर्थ आणि संभाव्य परिणाम समजून घेऊन व्यक्ती जागरूकता आणि उद्देशाने या खगोलीय प्रवासात नकारात्मक करू शकतात. ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या सुचवलेल्या उपायांचा वापर करून त्याचा परिवर्तनकारी शक्तीचा वापर करू शकतात.